न्यूज लोकप्रश्नाच्या नवी मुंबईतील ए पी एम सी बाजारात सर्व प्रकारच्या खाद्यतेलाच्या दरात वाढ झालेली आहे मुख्यतः सनफ्लॉवर शेंगदाणा आणि सोयाबीनच्या तेलाचे भाव वाढले आहेत प्रत्येक प्रकारच्या खाद्यतेलाच्या दरात पंचवीस ते पंच्याहत्तर रुपयांची वाढ झाली आहे गतवर्षी पंधराशे ते पंधराशे पंच्याहत्तर रुपयांना मिळणारा तेलाचा डब्बा आता सोळाशे ते सतराशे रुपयांना मिळतो आहे भाव वधारल्याने ग्राहकांनी खाद्यतेल खरेदीकडे पाठ फिरवली आहे आणि त्यामुळे व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होणार असून सरकारने मध्यस्थी करून तेलाचे भाव नियंत्रणात आणण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे तेलाचे भाव वाढलेले कोण कोणत्या प्रकारचे तेलाचे भाव सनफ्लावर पामोलीन आणि इतर जेवढे तेल आहे त्यात पंचवीस ते पन्नास ते पंच्याहत्तर रुपये भाव वाढ झालेली आहे आणि हे कशामुळे झालेली आहे कोणी सांगायला मागत नाही आणि कोणी बोलायला मागत नाही पंधरा लिटरचे डब्यांचे दर होते पंधराशे से ते साडे पंधराशे शेवट शेवट सोळाशे त्याचे दर झाले सोळाशे साडे पंधराशे आणि सोळाशे ऐंशी सतराशे पर्यंत गेलेले आहे हे ते तेल ते सगळे वेगवेगळ्या ठिकाणी ले मोठी करून इम्पोर्टेड तेल येते हिंदुस्थान मधील राईस ब्रँड आणि शेंगदाणा तेल हिंदुस्थान मधन येते बाकी सोयाबीन हिंदुस्थान मधन आणि बाकी इतर तेल फॉरेन येतात पण त्यात भाव वाढ झालेले त्यामुळे शासनाने त्यात मध्यस्थी म्हणून काहीतरी योग्य ते पाऊल भरणे काही रिस्पॉन्स नाही असे भाव ज्या वाढल्यामुळे गिराक फिरत असतो काय बोलायला मागत नाही होते ना भाव वाढ झाल्यानंतर पब्लिक बोलते आम्ही इलेक्शन मध्ये असा झाला तसा झाला आणि त्यामुळे तर अजून भाव वाढ झाले राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर